पोस्टाकडून पती पत्नीला दरमहा छत्तीस हजार. पोस्ट ऑफिसची बंपर ऑफर. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? पोस्ट ऑफिसची आता पती आणि पत्नीसाठी बंपर ऑफर असल्याचा दावा करण्यात आलाय. या योजनेअंतर्गत पती पत्नी महिन्याला छत्तीस हजार रुपये कमवू शकतात असा दावा केलाय. त्यामुळे अनेकांना प्रश्न पडलाय की या ऑफरचा लाभ कसा घ्यायचा. काहींनी तर पोस्टात जाऊन विचारपूस देखील केली आहे. मात्र काहींनी या मेसेजमध्ये सांगितल्याप्रमाणे ॲपवरून फॉर्म मिळवलाय. मात्र या दाव्यात तथ्य आहे का याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा केलाय पाहूयात. पोस्ट ऑफिस योजनेअंतर्गत पती पत्नी दरमहा छत्तीस हजार रुपये कमवू शकतात. मोबाईल से लोन नावाच्या वेबसाईटला भेट द्या आणि फायदे मिळवण्यासाठी फॉर्म भरा. पोस्ट हे प्रत्येक गावात असतं, त्यामुळे याची सत्यता काय आहे हे सांगण्यासाठी आमच्या टीमनं पोस्टातील अधिकाऱ्यांशी संपर्क साधला आणि माहिती मिळवली. त्यावेळी त्यांनी अशी योजनाच नसल्याचं सांगितलं. मग या मेसेज सोबत दिलेली लिंक कुणाची आहे याची पडताळणी केली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूयात. पोस्ट ऑफिसची पती पत्नीसाठी छत्तीस हजारांची योजना नाही. मोबाईल से लोन नावाची वेबसाईट बनावट आहे. पैशांचा आमिष दाखवून हॅकर्स लिंक शेअर करतात. कोणत्याही लिंक्सवर क्लिक करू नका. लिंकवर क्लिक केल्यानं डेटा चोरी होऊ शकतो. मोबाईल पे लोन ही वेबसाईट सप्टेंबर दोन हजार तेवीस साली आयर्लंडमध्ये तयार करण्यात आली. त्यामुळे तुम्हाला जर अशी कोणी लिंक पाठवली तर चांगली ऑफर म्हणून उघडून पाहू नका. हॅकर्सचा हा डाव असू शकतो. त्यामुळे आमच्या पडताळणीत पोस्टात पती पत्नीसाठी दरमहा छत्तीस हजार रुपयांची योजना असल्याचा दावा असत्य ठरलाय. Bureau report, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.